आपल्या रजनीकांत स्टाईलने टपरीवर आलेल्या ग्राहकांना चहा सर्व करणारा डॉली तुम्हाला माहीत असेलच. डॉली हा Nagpur शहरामध्ये चहा विकतो, त्यामुळं तो डॉली चहावाला म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्याची चहा बनवण्याची हटके स्टाईल सोशल मीडियावर चांगलीच फेमस झाली आहे. त्यामुळं कित्येक जण त्याच्या चहाच्या टपरीला भेट देत आहेत, तर काही ब्लॉगर त्याच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढत आहेत. त्याच्या स्टाईलने अनेकांना प्रभावित केलं आहे. पण आता जगप्रसिद्ध अमेरिकन व्यावसायिक आणि मायक्रोसॉफ्टचे मालक बिल गेट्स यांनाही डॉलीच्या हातचा चहा पिण्याचा मोह आवरता आला नाही. या संदर्भातला व्हिडिओसुद्धा बिल गेट्स यांनी स्वतः सोशल मीडियावर प्रसारित केला आहे. पण खरं तर व्हिडिओ पाहून अनेकांना विश्वास बसत नाही. सध्या भारत दौऱ्यावर असलेल्या बिल गेट्स यांनी हा व्हिडिओ पोस्ट करताच तो प्रचंड व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये Bill Gates "one chai please" असं म्हणताच डॉली आपल्या नेहमीच्या शैलीत बिल गेट्स यांना कडक चहा बनवून देतो. यामध्ये बिल गेट्स फक्त चहाचा आनंद घेत नाहीत, तर भारताच्या नाविन्याचे कौतुक करतानाही दिसत आहेत. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की भारतात सर्वत्र नाविन्य आढळतं. तुम्ही कुठंही गेलात तर तिथं नाविन्य सापडतं. इथं साधा चहासुद्धा छान मिळतो. शेवटी चहावर आणखीन चर्चा करायला आवडेल, असंही बिल गेट्स यांनी म्हटलं आहे. तसंच त्यांनी आपण परत भारत भेटीसाठी उत्सुक असल्याचं सांगितलं आहे. पण ज्या डॉलीने चक्क बिल गेट्स यांना चहा पाजला तो नेमका कोण आहे हेही जाणून घेतलं पाहिजे. तर Nagpurमधील या चहावाल्याने आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. या चहा विक्रेत्याचं खरं नाव सुनील पाटील आहे. सुनीलने म्हणजेच डॉलीने 10वीपर्यंतच शिक्षण घेतलं असल्याचं कळतं, पण त्यानंतर त्यानं शिक्षण सोडलं आणि आता गेल्या 16 वर्षांपासून Nagpurातील सिव्हिल लाईनजवळ चहाचं दुकान चालवत आहे. खरं तर आपल्याला चहाचे ठेले चौका चौकात पाहायला मिळतात, पण डॉलीच्या चहाची चव आणि त्याचा अंदाज काही औरच आहे. डॉलीच्या स्टॉलवर पहिल्यांदा जो कोणी चहा प्यायला येतो तो त्याच्या स्टाईलचा आणि त्याने बनवलेल्या चहाच्या चवीचा चाहता होतो. सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्याचा स्टॉल सुरू असतो. डॉलीच्या टपरीवर चहाची किंमत ही 7 रुपये आहे. दिवसाला तो 350 ते 500 कप चहा विकतो. खरं तर डॉली सर्वात पहिल्यांदा समोर आला तो टिकटॉकच्या माध्यमातून. टिकटॉकमुळं त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. त्याची हेअरस्टाईल, कपडे घालण्याची पद्धत या सगळ्या गोष्टीमुळं त्याला सेलिब्रिटी चहावाला म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आपल्या चहाच्या टपरीवर आलेल्या ग्राहकांचं स्वागत डॉली अनोख्या पद्धतीने करतो. त्यामुळं त्याच्या टपरीचा परिसर ग्राहकांनी कायमच गजबजून गेलेला असतो. अनेक सेलिब्रिटीसुद्धा त्याच्या हातचा चहा पिऊन गेले आहेत. पण आता त्याच्या हातचा चहा पिण्यासाठी चक्क बिल गेट्स आले म्हटल्यावर डॉलीसाठी हा दिवस नक्कीच अविस्मरणीय असणार आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.